एक प्रेम असेही. मीनाला पाहायला पाहुणे आले होते. त्यांच्या समोर मीना लाजून बुजून बसली होती. मीना मनमिळाऊ, हळवी स्वभावाची आणि दिसायला चारचौघात उठून दिसणारी होती. तिला पाहायला आलेल्या राजने तिला पाहताच पसंद केले. मीनाला राज पसंत नव्हता, पण जेव्हापासून राजच्या घरातून मीनाच्या घरी होकार कळवला होता तेव्हापासून राजचा मीनाला कॉल येऊ लागला. तासनतास गप्पा व्हायच्या. तेव्हा मीनाला वाटलं माझा निर्णय बरोबर आहे. राज खूप चांगला मुलगा आहे. मीना त्याच्याकडे ओढली जात होती. राजच्या बोलण्यात हरवली होती. मीनाला राज म्हणजे आयुष्यातील अविभाज्य भागच वाटत होता. त्याचा कॉल जरी आला तरी मीना बेचैन होत असे. लग्नाची खरेदी झाली, बस्ता झाला. त्यात मात्र मुलीच्या घरच्यांनी केलेली अंगठी राजला आवडली नव्हती. त्याने त्यानंतर मीनाला कॉल केलाच नाही. मीनाच त्याला कॉल करायची, पण तो कामात व्यस्त असल्याचे दाखवत असे. एके दिवशी मीनाच्या वडिलांनी राजला कॉल केला. त्याच्या आईने उचलला. त्याचं काय बिनसलंय ते त्याच्या आईकडूनच कळालं. त्यानंतर मीनाच्या वडिलांनी त्याच्या आवडीची अंगठी घेऊन दिली. तेव्हा त्याने पुन्हा पहिल्यासारखा कॉल सुरू केला. मीनाला कळून चुकलं होतं की इथे माणसापेक्षा वस्तूला महत्त्व आहे. पण तिने आईवडिलांना काही जाणवू दिलं नाही, कारण लग्न खूप जवळ आलं होतं. लग्न मानपान व्यवस्थित देऊन पार पडलं. माप ओलांडून मीनाने गृहप्रवेश केला. लग्नाच्या पहिल्या रात्री राज खूप दारू पिऊन आला होता. त्यावरून दोघांमध्ये खूप भांडण झाली. राजला कसलीच शुद्ध नव्हती. मीना रडत रडत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी राज घरात सगळ्यांशी हसून खेळून बोलत होता, पण त्याने मीनाला मात्र दुर्लक्षित केलं. मीनाला याच खूप वाईट वाटत होतं. राज रूममध्ये काहीतरी आणायला गेला. मीना त्याच्या मागोमाग जाऊन तिनेच त्याला सॉरी बोलून गळ्यात पडली. याच तिच्या हळव्या स्वभावाचा राजने फायदा घेतला, कारण तिला त्याचा अबोला जीव घेत होता. आता कधीही भांडण झाले की मीनाच त्याला सॉरी बोलून भांडण मिटवत, कारण राज कधीच तिला सॉरी बोलत नसे. स्वतः कधीच कमीपणा घेत नसे. राज भविष्याचा काहीच विचार करत नसे. त्याला फक्त आलेला दिवस ढकलणे, व्यसन करणे एवढंच माहीत होतं. मीनाने जर माफी मागितली नाही तर त्यांच्यामध्ये आठवडा, कधी कधी महिनाभर अबोला असे. हा अबोला मीनाचा जीव घेई. नवऱ्याचा हा विचित्र स्वभाव मीनाला चांगलाच महागात पडला. राज एकुलता एक असल्याने आईवडिलांचा लाडाचा मुलगा होता. अति लाडाने हट्टीपणा त्याच्या अंगात खूप होता. एक दिवशी मीनाने स्वयंपाक केला आणि किचन आवरून ती बसली होती. राज संध्याकाळी ऑफिसवरून आला. मीना त्याला चहा घेऊन आली. चहामध्ये साखर जास्त झाल्याने त्याने चहा तिच्यासमोर फरशीवर ओतून दिला आणि रूममध्ये निघून गेला. छोट्या छोट्या कारणावरूनही राज तांडव करत असे. त्यानंतर बोलायचं बंद करत असे. कितीही काही झालं तरी मीना त्याला सॉरी म्हणत असे, कारण सासूबाई कितीही काही झालं तरी मुलाची बाजू घेत. आमच्या मुलाला अशी सवय नाही, त्यामुळे परफेक्ट करत जा, त्याच मन जिंकत जा. राजला खुश करता करता मीना मात्र आतून तुटून चालली होती. ती अबोला नको म्हणून त्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होती. राज मात्र तिची कधी प्रेमाने चौकशी करत नसे. राजचं घर म्हणजे मोठा बंगला, पैशाची कसलीच कमी नाही. पण त्यात घरातील स्त्री दुःखी होती, कारण मोठ्या घरात प्रेमाचा एक शब्द कोणाकडून नव्हता. वर्ष होत आलं.
लग्नाला मात्र राजच्या स्वभावात कसलाच फरक नव्हता. आज नेहमीप्रमाणेच भांडण करून राज घरातून बाहेर पडला. आज ती एकटीच घरात होती. दिवसभर मीनाचं लक्ष फोनकडेच होतं. राजचा आज तरी कॉल येईल. त्याचा कॉल काही आला नाही. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर तो आवाज देणार तेवढ्यात त्याला सकाळचं भांडण आठवलं. त्याने त्याच्याकडे असणाऱ्या चावीने दार उघडलं. मीना बाहेर गेली असेल म्हणून त्याने तिच्याकडे नेहमीप्रमाणेच दुर्लक्ष केलं. बेडरूममध्ये बघतोय तर काय, मीना शांत झोपली होती. तिला आवाज दिला त्याने पण ती उठत नव्हती. त्याला रडू येऊ लागलं. तो तिला रडत उठवत होता. त्याने शेजारी पाहिलं तर एक पॉयझनची बाटली दिसली आणि हातात घट्ट मुठीत एक चिठ्ठी होती. ते त्याने वाचायला घेतली. त्यात लिहिले होते, राज, मी माझं आयुष्य संपवते आहे. या घरात मला कशाची कमी नव्हती, पण दोन प्रेमाचे शब्द मिळाले असते तर मला समाधान मिळालं असतं. राज, मी तुझ्यावर खूप प्रेम करायचे. तुझं आयुष्य सुंदर बनवायचे होते, पण तू मला कधी समजूनच घेतलं नाही. तुझा पुरुषी अहंकार बघून मी नेहमीच चूक नसली तरी कमीपणा घेत राहिले, पण हा मला खेळ संपवायचा होता. हा तुझा अबोला मला रोज संपवत होता. आज मी यातून मुक्त झाले. आज तुझा विजय झाला. तुझा अबोला घेऊन मी जात आहे. तुझी मीना. तो तिला उठवण्यासाठी हलवत होता. रडत रडत सॉरी म्हणत होता. ती मात्र त्याचं सॉरी ऐकण्यासाठी थांबली नव्हती. ती तिच्या परतीच्या प्रवासासाठी कायमची निघून गेली होती. तिच्यासाठी आज त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते पाहायला ती मात्र नव्हती. प्रत्येक नात्यामध्ये भांडण होत असतात, पण ती किती ताणायची आणि किती सावरायची हे त्याच व्यक्तीच्या हातात असते. एकदा वेळ निघून गेल्यावर उपयोग होत नाही. त्यामुळे वेळीच सावध झाले पाहिजे.